आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
लक्ष्मण माने यांनी अंबरनाथ येथील सर्कस मैदानावर नागपंथी डवरी गोसावी समाजाचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या वस्तीतील नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि या देशाच्या तिजोरीवर आमचा हक्क आहे असे वक्तव्य केले. मराठी शाळा बंद करण्याच्या शासनाच्या धोरणावर त्यांनी चिंता व्यक्त केली आणि शिक्षण व नोकऱ्या वाचवण्याची गरज प्रतिपादन केली. खाजगीकरण वाढत असल्यामुळे सरकारी क्षेत्राप्रमाणेच खाजगी क्षेत्रातही राखीव जागा लागू करण्याची मागणी त्यांनी केली. त्यांनी मार्च 20 रोजी महाड येथे चवदार तळे सत्याग्रह दिनानिमित्त आयोजित भटके विमुक्त समाजाच्या परिषदेत सहभागी होण्याचे आवाहन केले. या परिषदेचा उद्देश भटके विमुक्त, आदिवासी, अनुसूचित जाती जमाती आणि OBC यांच्या प्रश्नांना वाचा फोडणे हा आहे. लक्ष्मण माने यांनी घर, शिक्षण आणि राज्यघटना वाचवण्याची गरज सांगितली. जातवार जनगणना करण्याची आणि भटक्या विमुक्त समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघ देण्याची मागणी त्यांनी केली, ज्यात फक्त त्यांच्या समाजातील लोकच मतदान करू शकतील. अध्यक्षीय भाषणात रामोशी समाजाचे नेते कैलास भांडलकर यांनी अंबरनाथ येथील सर्कस मैदानातील नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव आणि प्रवेशद्वाराला राजे उमाजी नाईक यांचे नाव देण्याची मागणी केली. कैकाडी समाजाचे नेते नारायण जवळीकर आणि वडार समाजाचे नेते मच्छिंद्रनाथ जाधव यांनीही यावेळी भाषणे दिली. कार्यक्रमाची सुरुवात बौद्ध उपासिका शीला जाधव यांनी त्रिसरण पंचशील घेऊन केली. नागपंथी डावरी गोसावी समाजाचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी पाहुण्यांचं स्वागत केले. सूत्रसंचालन डॉक्टर BR Ambedkar प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल हंडोरे यांनी केले. उपस्थित मान्यवर, विविध समाज आणि संघटनांचे प्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित होते, ज्यात कैकाडी समाजाचे अध्यक्ष मारुती गायकवाड, टकारी समाजाचे अध्यक्ष तृषांत जाधव, जनहित न्यूज चॅनलचे हरी अल्हाट, राजेंद्र गायकवाड, शेखर अभंगे, गंगाबाई पवार, प्राध्यापक धनराज डांगे, महेश इनकर, अरुण माने, दादासाहेब देठे, दादू पोतराज आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. भटक्या समाजातील महिला पारंपरिक वेशभूषेत कार्यक्रमाला आल्या होत्या. परिषदेचे आवाहन. लक्ष्मण माने यांनी मार्च 20 रोजी महाड येथे होणाऱ्या चवदार तळे सत्याग्रह निमित्त भटके विमुक्त समाजाच्या परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून समाजाच्या प्रश्नांवर एकत्रितपणे आवाज उठवता येईल.
पद्मश्री लक्ष्मण माने साहेब हे अंबरनाथमध्ये आले. त्यांनी 20 मार्चला महाड येथे आपल्या हक्कासाठी एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही अंबरनाथच नाही ते ठाणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भटकेमुक्त आणि आंबेडकरी चळवळीतले सर्व आम्ही कार्यकर्ते उपस्थित राहणार आहोत.
आता तुम्हाला माने साहेबांचा एक खूप मोठा पाठिंबा मिळालेला आहे आणि त्याच्यानंतर हे जे आपल्या वस्तीची जी मागणी आहे, तहसीलदार कार्यालयामध्ये पत्र दिलेलं आहे, तर पुन्हा एकदा कशा काय मागणी करणार आणि कुठपर्यंत पेपर पोहोचले, काय सांगाल?
इथल्या वस्तीचा म्हणत असाल तर माने साहेबांनी तर आदेशच दिलेला आहे. काय आदेश दिलेला आहे? तो नसता भटक्या मुक्तांना नाही दिलेला. सर्व आंबेडकरी चळवळ असेल, आमच्या मातंग समाजाची असेल किंवा भटके मुक्तांची असेल, या सगळ्या चळवळी भीमरावच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतील हा शब्द देतो.
या अंबरनाथ शहरामध्ये साहेब आम्ही गेली 25 वर्षापासून राहतोय. आम्हाला हक्काचं घर मिळावं, मुलामुलीला शिक्षण मिळावं म्हणून श्री 2025 पासून आमचा प्रोजेक्ट चालू आहे. बरं साहेब, आतापर्यंत आम्हाला एक कागदावरच आहे, आमच्या हातात आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही. या ठिकाणी आमचं 530 कुटुंब असताना सगळे आमच्या झोपड्या तोडून आमने 530 कुटुंबाचा सर्वे करण्याच्या ऐवजी 320 लोकांचा सर्वे केला. 220 घरं बांधून दिली. अजून 320 लोक असं असं बाकी आहेत. नगरपालिकेचा सतत आमच्यावर दबाव आहे. इथल्या राजकीय पुढारी त्यांचा सुद्धा एक आमच्यावर दबाव आहे साहेब. तर आम्ही करायचं काय? आम्ही भटक्या जमातीच्या वतीनं विनंती केल्या. सगळ्या आमचं 1853 इथं वोटिंग आहे. आमचंच वोटिंग घेते तर आम्हालाच काही मिळत नाही, म्हणजे आमचं भाग्य कसं समजायचं? मग आतापर्यंत आम्ही असं समजलेलं आहे, नगरपालिकेला आम्ही समजून जे सांगितलेलं आहे, आमच्या आज भटक्या विमुक्त जमातीची जरी तुम्ही झोपडपट्टी तोडायचे प्रयत्न करसाल, आमची जरी एक दोन मेली तर आम्हाला फरक नाही, आमच्या जन्ममुहूर्ताची नोंदच नाही. आज या गावाला तर उद्या दुसऱ्या गावाला आम्ही राहतो. बरं, तुमचे नगरपालिकेचे एक दोन सरी आम्ही नेल्याशिवाय राहणार नाही. तसेच नगरपालिका जोपर्यंत आम्हाला 2000 येणारी जयंतीपर्यंत, म्हणजे शिवजयंतीला सुद्धा मी एक वाक्य बोललेलो होतो, जोपर्यंत आम्हाला न्याय नजर मिळत नसेल तर येत्या जयंतीला डायरेक्ट जयंतीला मी आत्मदहन करेल म्हणून असं मी एक विसारा पण दिलेला आहे, नगरपालिकेला दिलेलं आहे आणि शासनाला सुद्धा दिलेलं आहे. हेच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आपण अंबरनाथ या ठिकाणी आलेला आहात आणि या ठिकाणी आपण पाहिलंय की आपली गरीब वस्ती आहे आणि काही वर्षापूर्वी या ठिकाणी आग लागली होती आणि आजपर्यंत इंगोले साहेबांचा जो लढा सुरू आहे आणि त्या लढ्यामध्ये त्यांनी आता येणाऱ्या जयंतीमध्ये आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. अशी त्यांची जी नेहमीची लढाई आहे आणि ज्यावेळेस शासना दरबारी त्यांचे पत्रक पण लागलेले आहे, परंतु आतापर्यंत त्याची कुठली दखल घेतलेली नाहीये. तर आपल्या माध्यमातून आपण काय सांगाल?
मी पहिल्यांदा भीमरावांना विनंती करीन की असलं काही करायची गरज नाही. आपण आपल्या जागेच्यासाठी अधिक लढाई मोठी करूया.
आपल्याबरोबर आपण आपले जे बाकी बांधव आहेत त्यांना जोडूया, पण आपण स्वतःच्या जीवाला धोका करायचं काय कारण आहे? ते भले बसतील बंगल्यांमध्ये, एअर कंडिशनमध्ये, आपला जीव द्यायचं काय कारण आहे? आपण लढूया ना अधिक ताकदीनं.
25 वर्ष लढतो, 25-30 वर्ष.
ठीक आहे, आणखीन 35 वर्ष लढू, पण आपण मेला ना, तुम्ही गेलात तर सगळंच उघडं पडेल. असं करून कसं चालेल? असली गोष्ट काय करायचं आहे? सरकारला हे स्पष्ट सांगायचं की जीव बीव देणार नाही, गरज पडली तर जीव घेऊ, जीव देणार नाही. काय करू? गरज पडली तर जीव घेऊ ना तुमचा, कारण तुम्ही शोषक आहे, आम्ही गरीब आहोत, आम्ही कुणाला मारायला निघणार आहे? तुम्ही आम्हाला आमच्या हक्कांपासून वंचित ठेवत असाल तर तुम्ही आता खबरदारी म्हणजे तुमची काळजी तुम्ही करा, तुम्ही सुरक्षित राहा, आम्ही पाहतो आमचं काय करायचं.
तर त्यांच्या पाठीशी वस्ती तर आहेच, परंतु अनेक त्यांना पाठिंबा पाहिजे, तर त्यांना पाठिंबा कशा प्रकारे मिळेल आपल्या माध्यमातून?
मी आपल्याला सांगतो की आमचा जो सारा समाज आहे महाराष्ट्रातला, तो जसा परभणीला सूर्यवंशीच्या पाठीशी उभा राहिलाय तसा भीमरावच्या पाठीशी उभा राहील, कैलासच्या पाठीशी उभा राहील. यांनी आम्हाला सांगू दे, ते सांगतील तेव्हा आम्ही इथे हजाराच्या संख्येनं जमू. म्हणजे आम्ही त्यांना काही वाऱ्यावर सोडणार नाही. 300 घरं झाली, 200 घरांचा प्रश्न आहे. जाऊ की नगरपालिकेला, काय करायचं ते करू ना, आम्हाला माहिती आहे की काय काय करायचं ते, ते सगळं करू ना, ते सगळं करू. पण जीवबीव द्यायची गोष्ट नाही करायची. याच्या त्यांच्यासाठी आपण कशाला मारायचं आहे?
मग सरकारकडे तुमची मागणी काय असेल?
असली गोष्ट मी नाही करीत कधी. कुणाची?
आपण काय मागणी कराल सरकारकडे किंवा कशा प्रकारे ही घरं उपलब्ध करून मिळतील?
माझं म्हणणं असं आहे की जिथे जिथे झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्या उठवायच्या नाहीत. जर सरकारला काय वाटत असली लाज तर सरकारनं आमचा जो प्लॅन मधला पैसा आहे तो प्लॅन मधला पैसा, प्लॅन किंवा कंपोनंट प्लॅन, हे जे मागासवर्गीयांचे प्लॅन आहेत त्याच्यामधला पैसा काढून आम्हाला उत्तम प्रकारची घरं दिली पाहिजेत. ही जबाबदारी सरकारची आहे, कारण सरकारच्या तिजोरीत आमचा पैसा जात नाही काय? आम्हाला फुकट काय मिळते काय? आमच्या चहापासनं ते बिडीपर्यंत असले तर सगळ्यावरती टॅक्स घेत आहे ना, मग तो तर टॅक्स काय तुमच्या बापाची इस्टेट आहे का? त्यातनं पैसा काढा, आमच्या लोकांना घरं बांधून द्या, उत्तम क्वालिटीची घरं. आणि नसली बांधता येत बाजूला व्हा, आम्ही जाऊन बघतो, आम्हाला बसवू दे आणि बघतो आम्ही कसं करता येत नाही.
जर इंगोले साहेबांना जर न्याय मिळाला नाही तर पुढची भूमिका काय असेल?
अहो, मी इंगोलेंच्या बरोबर बसेन ना, मी बसल्यावर सरकारला, केंद्र सरकारला आणि त्यांच्या बापाला सुद्धा हलावं लागेल ना. मी म्हणजे मी नाही, मी म्हणजे माझ्या मागं बाबासाहेब आहेत, मी म्हणजे माझ्या मागं ज्योतिराव फुले आहेत, मी म्हणजे मी असतो काय भीमराव भीमराव असतो. आम्ही म्हणजे बाबासाहेबाची लेकरं आहोत, आम्ही कुणाच्या बापाचं भीत नसतो.
आणि आमच्या हक्कांच्यासाठी आम्ही लढणार आहोत, ती लढाई आम्ही करणार आहोत. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या मूलभूत गरजा भागवणं हे घटनादत्त कर्तव्य आहे सरकारचं. आणि ते जर सरकार करत नसेल तर ते सरकार नालायक लोकांचे आहे, त्यांना बसायच्या जागेला लाता घालून हाकलून काढलं पाहिजे.